नमस्कार, मी मंगेश वाघमारे. आपण पाहत आहात Konkan Shrushti. आज आपण चर्चा करणार आहोत मराठा आंदोलनाच्या फलित नक्की आपल्याला काय उपलब्ध. तर सरकारचा हा जो GR आहे, ह्या GRची प्रस्तावना तब्बल 1.5 पानाची आहे. म्हणजे हा GR थोडा मोठा आहे, पण हा 1.5 पानाची प्रस्तावना वाचत बसण्यापेक्षा आपण मुख्यत्वे करून जो शासन निर्णय आहे तो नक्की काय सांगतो ते आपण बघूया. मुळामध्ये कुठलंही रिझर्वेशन मिळण्यासाठी भारतामध्ये रिझर्वेशन जे मिळालेलं आहे हे जात मागासलेपणावरती भारतामध्ये रिझर्वेशन मिळालेलं आहे. म्हणजेच इकडच्या सामाजिक असमता जी आहे किंवा इकडच्या मुख्य धारेमध्ये ज्या लोकांना स्वतःला प्रस्थापित करता आला नाही त्या लोकांना वाव मिळावा मुख्य धारेमध्ये येण्यासाठी म्हणून जातीच्या आधारावरती आपल्याकडे घटनात्मक तरतूद आहे, ही आरक्षणाची आहे. आता ज्या पद्धतीने मराठा समाजासाठी आरक्षणाची गोष्ट विचारात घेतली जात आहे, तर सगळ्यात आधी तर मराठा समाजाला घटना दुरुस्ती केल्याशिवाय आरक्षण उपलब्ध होऊ शकेल का? तर त्यासाठी त्यांना घटना दुरुस्ती करणं आवश्यक आहे. कारण की कुठे ना कुठेतरी आपल्याला हे समजावं लागणार की आरक्षण जे आहे ते सामाजिक स्तरावरती आपण मागास आहोत आणि म्हणून आम्हाला स्वतःला पुढे आणण्यासाठी आरक्षणाची तरतूद असायला हवी. कारण आरक्षण हे काही गरिबी निर्मूलनाचं साधन नाही आहे. गरिबी निर्मूलनासाठी सरकारकडे योजना असतात. या योजनेच्या माध्यमातून त्या ह्या राज्यातील नागरिकांना, देशातील नागरिकांना त्या सोयीचा, संधीचा उपयोग करून देण्यासाठी पूरक असतात. परंतु रिझर्वेशनचा ज्यावेळेस विचार केला जातो तर रिझर्वेशन आपल्याकडे भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून जात मागासलेपणाच्या गोष्टीवरती आधारलेला आहे. आणि ह्या गोष्टीमध्ये जे सामाजिक मागासलेपण आहे ते इकडे मराठा समाज आपल्याला दिसतो का, तर तिकडे आपल्याला तो दिसत नाही. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपल्याला तो जो एक दर्जा आहे दर्शवण्याचा सामाजिक मागासलेपण, तर तिथे कुठे ना कुठेतरी आपण कमी पडताना दिसून येतो. आता राहिला मुद्दा गॅझेटच्या संदर्भामधला आहे. तर हे जे गॅझेट आहे, गॅझेट म्हणजे नक्की काय असतं, तर गॅझेट हा त्या त्या काळातला त्या त्या जे कोणी राज्यकर्ते असतील त्या लोकांनी जे सांख्यिकीय म्हणजे त्या विशिष्ट कार्यक्षेत्रामध्ये किती जण, किती लोकसंख्या आहे, कोणत्या समाजाची लोकसंख्या आहे, त्यांचा व्यवसाय काय आहे, त्यांची सामाजिक आणि आर्थिक स्थिती नक्की त्या क्षेत्रामध्ये काय आहे, तर अशा पद्धतीने हा जो हैदराबाद गॅझेट आहे हा निजामाच्या काळामध्ये साधारण 1918च्या दरम्यानचा हा जो गॅझेट आहे, ज्याला शासकीय दस्तावेज असं संबोधलं जातं आणि ज्याच्यामध्ये ती माहिती जी उपलब्ध झाली, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातले साधारण 5 जिल्हे जे आहेत ज्याच्यामध्ये औरंगाबाद आहे, बीड आहे, नांदेड आहे, त्याच्यानंतरच आपला परभणी आहे आणि उस्मानाबाद, हे जे जिल्हे आहेत मराठवाड्यातले यांचा समाविष्ट हे त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. बरं, ह्या गॅझेटमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे तर जे कुणबी होते, कुणबी म्हणजे काय तर ज्याचा व्यवसाय शेती होता, शेतीवरती आधारलेले ज्यांचा व्यवसाय आहे अशा लोकांना कुणबी म्हणून संबोधलं गेलेला आहे. त्या लोकांचा तो व्यवसाय जो आहे तो कुणबी म्हणून त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आलेला आहे. आतापर्यंत जी शिंदे समिती होती, माजी न्यायमूर्ती शिंदे यांच्या माध्यमातून 58 लाख नोंदी ज्या आहेत ह्या उपलब्ध झालेल्या आहेत आणि ह्या नोंदी उपलब्ध झाल्याच्या नंतर पण तुम्हाला हे सिद्ध करावं लागणार आहे की आपण कुणबी आहोत किंवा आपण ज्या पद्धतीने ज्या समाजातनं येत आहोत वगैरे, ती वंशावळ जी आहे ती आपल्याला या ठिकाणी सादर करावी लागेल. त्यासाठी काय तीन पद्धतीने गाव पातळीवरती ही समिती ठेवण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये शासन निर्णयामध्ये असं सांगण्यात आलं आहे की ही समिती तीन स्तरावरची आहे. काय ग्राम महसूल अधिकारी ज्याचा समावेश असेल, त्याच्यानंतर दुसरा आहे ग्रामपंचायत अधिकारी आणि तिसरा आहे सहाय्यक कृषी अधिकारी. तसेच मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर आणि बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी किंवा त्याचे पूर्वज संबंधित क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र सादर करावे. आता ह्या गोष्टीमध्ये दुसरा अजून एक मुद्दा आहे की ह्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे समक्ष प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नाते संबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणाऱ्या व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्यात येतील. आज जे आरक्षण किंवा आज जो GR उपलब्ध झालेला आहे, ह्या GRचा सगळ्यात जास्त फायदा मराठवाड्यातील अल्पभूधारक शेतकरी जे आहेत, जे मराठाही आहेत आणि त्यासोबत ज्यांचा मूळ व्यवसाय शेतीचा होता परंतु त्यांच्या नोंदी उपलब्ध झालेल्या नाही आहेत आणि ज्या लोकांच्या नोंदी उपलब्ध झालेल्या आहेत, आता ज्यांच्या नोंदी उपलब्ध झालेल्या आहेत त्या लोकांना तर कुणबी म्हणून, कुणबी मराठा म्हणून ह्याचा उपयोग होईलच. परंतु आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की ज्यांच्या नोंदीच उपलब्ध नाही आहे, मग अशा लोकांनी काय करायचं? काही ठिकाणी फक्त मराठा एवढंच लिहिलेलं आहे, मग त्या लोकांना कुठल्या प्रवर्गामध्ये आपण समाविष्ट करणार आहात? आणि आता ज्या लोकांना आपण जेवढ्या ह्या 58 लाख नोंदी उपलब्ध झालेल्या आहेत, ह्या 58 लाख नोंदी उपलब्ध झाल्याच्या नंतर साधारण ह्या लोकांना आपण कोणत्या प्रवर्गामध्ये समाविष्ट करणार आहेत? आणि इकडेच निर्माण होतो तो कास्ट कॉन्फ्लिक्ट, म्हणजे ओबीसी बांधव आणि मराठा बांधव यांच्यामध्ये या ठिकाणी आपल्याला संघर्ष होतानाचे चित्र दिसून येत आहेत. आणि म्हणूनच राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी देखील या संदर्भामध्ये आम्ही कायदेशीर प्रक्रिया अंगीकारण्याचं धोरण केलेलं आहे. एकाच सरकारमध्ये असून देखील छगन भुजबळ असतील काय किंवा इतर ओबीसी नेते असतील काय, ह्या संदर्भामध्ये न्यायालयीन प्रक्रिया नक्की काय आहे समजण्यासाठी त्या लोकांनी पावलं उचललेली आहेत. संपूर्ण मराठा समाजाला याचा फायदा होतोय का? तर अजिबात होण्याची शक्यता नाही आहे. कारण की मराठा समाजाला संपूर्णपणे ह्या ओबीसी प्रवर्गात आणण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी घटना दुरुस्ती किंवा घटनात्मक गोष्टींचा अभ्यास करून न्यायालयाच्या समोर ते मांडावं लागेल. त्याचसोबत घटना दुरुस्ती करण्याचे सर्वाधिकार हे केंद्र सरकारला असतात, राज्य सरकार त्यामध्ये सहाय्यकाची भूमिका निभावू शकते. त्यामुळे एका GRच्या आधारावरती किंवा गॅझेटच्या आधारावरती घटना दुरुस्ती होत नाही. गॅझेटच्या आधारावरती आपल्याला ओबीसी प्रवर्गामधून कुणबी मराठा प्रमाणपत्र भेटल्याच्या नंतर आपल्याला लाभ मिळू शकतो, परंतु मराठ्यांसाठी जे आरक्षण पाहिजे आहे ते याच्यामधून आपल्याला कुठेही होताना दिसत नाही. याच्यामध्ये दोन गोष्टी प्रामुख्याने झालेल्या आहेत. एक तर सरसकट सगळ्याच मराठ्यांना कुणबी मराठा मध्ये कन्वर्ट करण्यासारखी ही परिस्थिती आहे. अदरवाइज ज्या लोकांच्या नोंदी आढळलेल्या आहेत त्या लोकांना आपण कुणबी मराठामध्ये समाविष्ट करू शकतो आणि ज्यांच्या नोंदी आढळलेल्या नाहीत त्या लोकांचं काय, जे अल्पभूधारकही असतील परंतु ज्यांच्या नोंदीच नाही आहे अशा मराठा बांधवाला या सगळ्या गोष्टीचा लाभ मिळू शकतो का? तर अजिबातच अशा गोष्टीचा लाभ मिळू शकत नाही. आणि म्हणूनच कुठेतरी संपूर्ण मराठा समाजाची सरकारनं फसवणूक केली आहे, गंडवलं आहे, तर सरकारने फक्त दाखवण्याचा प्रकार केलेला आहे. ह्या संदर्भामध्ये तर्क वितर्क जे आहेत हे.